ABN मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला.
गौरी गणपती उत्सवात रस्त्याच्या कामासाठी धावून आल्या नगरसेविका राजश्री चव्हाण. प्रभाग क्रमांक 26 मधील रोहिणीनगर भाग 1, रत्नमंजिरी नगर, उद्धवनगर भाग 1 व 2 मध्ये डांबरी रस्ते नसल्यामुळे पावसामुळे नागरिकांना चालणे मुश्किल झाले होते व आज गौरी गणपतीचा सण असल्याने हळदी कुंकवासाठी महिलांना त्याच रस्त्याने जावे लागत होते, परंतु रस्ते चिखलमय झाल्यामुळे महिलांना त्रास होत होता. सदर नगरातील महिलांनी प्रभाग क्रमांक 26च्या नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांना सदर रस्त्याबाबत समस्या सांगितल्या होत्या व सदर चिखलमय रस्ते झालेले फोटो काढून पाठवले होते. त्यांच्या समस्या लक्षात घेऊन अतिरिक्त आयुक्त श्री संदीप कारंजे साहेब यांना ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर तात्काळ JCB टिप्परच्या सहाय्याने तेथे तात्काळ आजच मुरुम उपलब्ध करून देऊन रस्ता व्यवस्थित करून दिल्या. त्याबाबत तेथील महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, गणेश भक्त यांनी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांचे मनापासून आभार मानले व तात्काळ रस्ता व्यवस्थित करून दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्या. सदर रस्ता व्यवस्थित करतेवेळी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांचे मिस्टर श्री अनिल चव्हाण, समाजसेवक शिवा अण्णा वाघमारे, कटगेरी दूधभाते काका बिराजदार कलशेट्टी यांनी समक्ष उभे राहून रस्ता व्यवस्थित करून घेतला.
आज काल रोजी गौरी गणपतीच्या आगमनाने जे उद्धवनगर भाग 1, 2, 3, 4, 5, 6 असे नगरातले तिथल्या महिलांनी मला फोन केले होते. फोन केल्यानंतर मी त्यांच्या समस्या जाणून घेतले, काय अडचण तुमची विचारून घेतली. विचारपूस केलेलं असताना मॅडम तिथे आम्हाला हळदी कुंकूला सुद्धा जाता येत नाहीत आणि पूर्ण रस्ता सगळा चिखलमय आहे, आम्हाला कोणीच आतापर्यंत सहकार्य केलेलं नाही, मॅडम तुमचं नाव खूप आम्ही ऐकलेलं आहोत असं आम्हाला सांगितले. आणि त्या महिलांनी जे आम्हाला काम सांगितलं होतं ते काम आम्ही आमच्या महानगरपालिकेचे श्री कारंजे साहेब यांना आम्ही कळवलं की साहेब असं ना असं तिथं हे अडचण आहे, तर आम्हाला टिपर आणि JCB द्या. कारंजे साहेबांनी आम्हाला लगेच होकार देऊन JCB आणि टिपर उपलब्ध करून दिले. त्याबद्दल मी कारंजे साहेबांचे बी धन्यवाद करते की लगेच मी सांगितल्याप्रमाणे केव्हाही मी सांगितले प्रभागातली अडचण असले की दूर लगेच करते. आणि <clears throat> आता जो उद्धवनगरपासून ते याच्यापर्यंत भाग 6पर्यंत जे DP रस्ता आहे आणि तसेच आम्ही त्या नगरातील 5 DP रस्ते हे आम्ही पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे. तसेच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सतत करत आहोत आणि त्याला आपल्याला यश येणार आहेच हे पूर्ण मी ग्वाही बी देते आणि यश येणारच आहे आणि ते कामाला सुरुवातही होणार आहे. थोड्या दिवसात कामाला सुरुवात होते. तर त्या प्रभाग 26 मधले जवळजवळ ही 254 नगर आहेत, त्या 54 नगरामध्ये हे जर 5 DP रस्ते मंजूर करून झाले की पूर्ण त्या प्रभाग 26चा कायापलट होईल.
आणि हे तर मी करणारच आहे. आणि जेव्हाही नागरिक मला फोन केले की मी त्यांचं काम सातत्याने पूर्ण करत आहे. भविष्यात आमचा BJPचा असा अजेंडा आहे की राज्यातील किंवा नगरातील किंवा ग्रामीण भागातील किंवा इतर कुठेही असू दे, पण आमचा एकच अजेंडा आहे की विकास करणे हाच आमचा ध्येय आहे. आणि आम्ही जसे आम्ही पक्षाने आम्हाला आदेश दिलेले त्याप्रमाणे आम्ही कामही करत आहोत आणि याच्यापुढे आम्ही असंच काम करत राहू. तेथील सर्व नागरिक इतके खुश आहेत की आम्हाला भविष्यात असलं नगरसेवक मिळालं नाही म्हणून असं ते एक म्हणतात की मी काय माझ्या तोंडून म्हणत नाही आहे. ज्येष्ठ नागरिक असो, युवा वर्ग असो, महिला वर्ग असो, हे सर्वजण मला खूप सहकार्य करतात आणि त्यांनी जेव्हाही काम सांगाल तेव्हा मी काम करतच असते आणि याच्यापुढे करणार आहे. आणि मी सतत तुम्ही असंच मला साथ द्या, तुमच्या काय अडचणी आहेत ते मला सांगत जावा, मी त्याप्रमाणे करत जाईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.